आज आपण तीन अक्षरी शब्द वाचन लेखन मधला सहावा भाग पाहणार आहोत. फू, फला पहिला उकार फू, क ट फुकट म्हणजेच फ्री. रू प या रुपया. सु, सला पहिला उकार सु, तला काना ता, र सुतार. सु ब क सुबक म्हणजे सुंदर, नक्षीदार. म नला पहिला उकार नु, का मनुका. हा ड्रायफ्रूटचा एक प्रकार आहे मनुका. कला काना का, पला पहिला उकार पु, र कापूर, जो आपण पूजेमध्ये यूज करतो कापूर. क पु र कपूर हे एक सरनेम आहे, आडनाव. को, कला पहिला उकार को, सॉरी कला काना एक मात्रा को, प र कोपर. कु, कला पहिला उकार कु, बे बला एक मात्रा बे, र कुबेर हे एक देवता आहेत कुबेर. कु, कला पहिला उकार कु, सळ कुसळ. कु ळ व कुळव. कला काना का, पला दुसरा उकार पु, स कापूस. तुम्ही जर चॅनलवर फर्स्ट टाइम आला असाल तर आपल्या चॅनलवर वेलांटी आणि उकाराचे नियम त्याचेही व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्कीच प्लेलिस्टला व्हिजिट द्या, तुम्हाला तिथे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील.
कु कला पहिला उकार कु, लू प कुलूप. लॉकला कुलूप असेही म्हणतात. कापूर लिहिलंय आपण. का कापूर. ख जू र खजूर. खजूर पण ड्रायफ्रूटचा एक प्रकार आहे, खजूर. त रला काना रा, जला दुसरा उकार जू, तराजू. म जला दुसरा उकार जू र मजूर. म यू र मयूर. हे एक नाव आहे मयूर. म ख र सजावटीसाठी यूज करतात, मखर. चलाकाना चा बु क चाबूक. ए कु न एकूण. मा न व मलाकाना मा न व मलाकाना मा मलाकाना मा नु स माणूस, मानव माणूस. मलाकाना मा धव माधव. मुलांना त्यांच्या फ्रेंड्सची नावं पण तुम्ही लिहायला सांगा, त्यानेही त्यांची लिहिण्याची प्रॅक्टिस होणार आहे. ल सु न लसूण. ल वंग लवंग. त तराजू त तराजू लिहिले आपण. पा पलकाना पा उ स पाऊस. पा पलकाना पा उ ल पाऊल.
पुढचा शब्द लिहूया. ख रु ज खरूज. म धला दुसरा उकार धू न मधून मध्ये मधून. अ जू न अजून. अ जला दुसरा उकार जू न अजून. ल लला ला कु ड लाकूड. मा मला काना मा गु न मागून. मी मला पहिली वेलांटी मी ळू न मिळून. मा माधव लिहिले. म ग र मगर. प रा त परात. प र ला काना रा त परात. प र त परत मीन्स पुन्हा. च प ल प ल चप्पल. पाऊल लिहिले का आपण लिहिले. सा सला काना सा व ली सावली. चा सला काना चा बु क चाबूक. के व ढा केवढा. केवढा हे एक फूल आहे. मो मला काना एक मात्रा मो ग रा मोगरा हे पण एक फूल आहे. क मळ कमळ. जा सलवंद जास्वंद. जा सलाव जोड शब्द आहे वंद जास्वंद.
केशरी. कला एक मात्रा के श री, रला दुसरी वेलांटी री, केशरी. हा एक रंग आहे. भगवा, भ ग वा वला काना वा, भगवा. कला एक मात्रा के श व, केशव. कला एक मात्रा के श वला काना वा, केशवा. बघा, आज आपण एवढे सारे शब्द घेतलेले आहेत. तुम्हाला मुलांकडून याची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. प्रॅक्टिस केल्याशिवाय होणार नाही आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओसह.